Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. काल दिनांक 27/5/2024 रोजी पुणे माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात आला. त्यात एम.ए. पानगल अँग्लो उर्दू हायस्कूलचे एकूण 180 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 138 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून शाळेचा निकाल 76.66% इतका लागला आहे. त्यात विशेष प्रावीण्यासह प्रथम श्रेणीत 45 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. शेख उमर फारुख महबूब 86.40% घेऊन प्रशालेत प्रथम आला. कुरेशी सुजैन मोहम्मद अफरोज 85% घेऊन प्रशालेत दुसरी आली, तर कुरेशी अब्दुल जैद जहूर अली 84% घेऊन प्रशालेत तिसरा आला. हायस्कूलचे प्राचार्य डॉक्टर हारून रशीद बागबान, उपमुख्याध्यापिका सुरैया परवीन जहागीरदार, निखात नल्लामंदू, प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आदींनी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. याप्रसंगी प्रशालेचे शिक्षक जाकीर शहापुरे, अब्दुल रऊफ पटेल, अल्ताफ सिद्दीकी, शिरीन खान, हाजरा राजभरे, फरजाना नदाफ, अकबर पठाण, खलील पेरमपल्ली, मोहसिन माशाळ, महमूद खतीब, पालक आणि विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.